रामकृष्ण हरी, जय शिवराय. खासदार निलेश लंके साहेबांच्या संकल्पनेतून आपला मावळा ही संघटना आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले असतील किंवा त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले गड किल्ले यांचं संवर्धन करण्याची मोहीम ही आपला मावळा संघटनेने हाती घेतलेली आहे. आणि यातूनच त्यांनी शिवनेरी असेल, बलिदानगड असेल, रायरेश्वर या ठिकाणी मोहीम राबवली आहे. आता आपल्याकडे बावीस तारखेला खासदार निलेश लंके आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी येत आहे. आपला सगळ्यांचा दिंडोरी तालुक्यातला किंवा या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील रामशेज किल्ला याला पौराणिक आणि ऐतिहासिक महत्व आहे. या किल्ल्यावरती या किल्ल्याचं इतिहास की सहा वर्ष औरंगजेबाला जिंकता आला नव्हता. प्रभू रामचंद्र आणि सीतामाईचा या ठिकाणी निवास होता आणि अशा किल्ल्याच्या संवर्धनासाठी त्या ठिकाणी जे जे काय करता येईल, स्वच्छता मोहीम असेल, वृक्षारोपण असेल, वन संवर्धन, या मोहिमेसाठी खासदार निलेश लंके साहेब हे आपल्या आशेवाडी रामशेज या गावी किल्ल्यावरती मुक्कामासाठी एकवीस तारखेला येत आहे आणि बावीस तारखेला सकाळी सात वाजता ही मोहीम सुरू होणार आहे. तरी माझी विनंती आहे की नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील तरुण तरुणी, पर्यटक आहेत, ट्रेकिंगवाले आहेत, सर्व तरुण कार्यकर्त्यांना किंवा ज्यांना ज्यांना इच्छा असेल या सर्वांनी या मोहिमेमध्ये सहभागी होऊन सहभागी व्हावं ही विनंती या निमित्ताने करतो.